Audio Jungle. Audio Jungle.
Ashti तालुका हा सतत दुष्काळग्रस्त पर्जन्य छायेत असल्यामुळे आष्टी तालुक्यातील वरदान ठरणारी आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अर्थात खुंटेफळ साठवण तलाव या ठिकाणी उजनी जलाशयाचे पाणी शिंपोरा येथून थेट खुंटेफळ साठवण तलावामध्ये बहात्तर किलोमीटरच्या अंतरावरून थेट जलवाहिनीद्वारे आणण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यारंभ आदेश दिल्यामुळे या तलावाचे काम पूर्णत्वास येऊन येत्या काही दिवसात शेती सिंचनासाठी वापरण्यात येणार आहे. या योजनेचा आष्टी तालुक्यातील प्रत्येक शेतकरी चातक पक्षाप्रमाणे वाट पाहत होता. येत्या काही दिवसात ही योजना पूर्णत्वास येणार असून आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात एक प्रकारे भरभराट येणार आहे. सुरेश आण्णा धस यांनी दिलेला शब्द खरा केल्यामुळे त्यांच्या अद्वित चंद्र या त्यांच्या निवासस्थानी त्यांचा नागरी सत्कार संपन्न करण्यात आलाय. यावेळी पुं-, पुंडी, खुंटेफळ, कुंबेफळ, सोलापूरवाडी, बाळेवाडी, वाहिरा, पिंपळगाव, दानी, कानडी खुर्द, निमगाव, बोडखा, घोंगडेवाडी, पारुडी व पिंपळा इत्यादी गावातील शेतकरी उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.